नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. तर आज आहे गुरुवार. तर गुरुवारी स्वामींची छान अशी सेवा केली, छान अशी घरामध्ये स्वामींची पूजा केली. म्हणजे स्वामीच करवून घेतात आपल्याकडनं सगळं काही, जे पण जे काही आपण म्हणतो मी केलं, पण ते तसं नसतं. करवून घेणारे हे सगळे करता करवता तुझी एक स्वामीनाथ आहे, स्वामीच असतात. स्वामींची पूजा आपण घरामध्ये तर करतोच, म्हणजे स्वामींना आंघोळ घालणे, फुले, दिव दिवा, अगरबत्ती, आरती अशी सेवा तर आपण रोज स्वामींची घरामध्ये पूजा करतोच. पण स्वामींची पूजा झाल्यानंतर आपण जी स्वामींची सेवा करतो तर त्या सेवेमध्ये स्वामींचे कोणते मंत्र किंवा इतर कोणत्याही देवाची जर तुम्ही पूजा करत असाल, तुमच्या कुलदेवतेची, तुमच्या इष्टदेवतेची, ज्या कुठल्या देवाची तुम्ही पूजा करत असाल, सेवा करत असाल, तर त्यामध्ये आपण कोणते मंत्र म्हणावे, काय आपण रोजची नित्यसेवा त्यामध्ये ठेवायला पाहिजे, कोणते मंत्र म्हणायला पाहिजे, तर ह्यावरच आजचा आपला व्हिडिओ आहे. देवाची पूजा, देवाची सेवा जर तुमच्या हातून होत नसेल, तुम्ही जर कामामध्ये खूप बिझी असाल, तुमच्या मनात खूप इच्छा आहे स्वामींची सेवा करायची, स्वामींची पूजा करायची, पण तुम्हाला ती तुमच्या कामानिमित्त म्हणजे तुमच्या कामामुळे ती तुम्हाला शक्य नसेल, तर तुम्ही अखंड नामस्मरण मनामध्ये चालू ठेवा. नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे ना, जी कुठल्या तासन तास स्वामींच्या समोर बसून जी सेवा करतो आपण, त्यापेक्षा पण श्रेष्ठ अशी नामस्मरणाची पूजा असते, नामस्मरणाची ताकद असते. तर असे जे काही स्वामींचे भक्त आहेत की ज्यांच्या मनात खूप इच्छा आहे स्वामींची सेवा करायची, स्वामींची पूजा करायची स्वामींच्या समोर बसून, तर त्यांना जमत नसेल तर त्यांनी नामस्मरण हे चालू ठेवावं. आणि मानसपूजा ही तुम्ही मनातल्या मनात करू शकता, तीही स्वामींना देवांना खूप प्रिय आहे. तर मानसपूजा पण तुम्ही करा आणि नामस्मरणही करा. नामस्मरणाची मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, नामस्मरणाची आपल्या अंगाला एक सवय लावून घ्या. उठता बसता, काम करत असताना, झोपतेवेळी तुम्ही नामस्मरण स्वामींचं करा. बाकी कुठलीही सेवा करणं तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही नामस्मरण करा. जी तुम्ही तासन तास बसून स्वामींच्या समोर जी सेवा करणार आहात ती नामस्मरण जर तुम्ही केली तर ती सेवा तुमची तिथेच स्वामींच्या चरणी पोहोचते. देवांचं स्मरण करणं, स्वामींचं स्मरण करणं ही सामान्य गोष्ट नाही. कोणीही उठावं आणि नामस्मरण करावं इतकं सोपं नाही. देवाचं नामस्मरण होण्यासाठी ज्ञान पाहिजे, सद्गुरू मिळवण्यासाठी भाग्य पाहिजे, भाग्य मिळवण्यासाठी पुण्य पाहिजे, पुण्य मिळवण्यासाठी सत्कर्म केलं पाहिजे. अशा सत्कर्माची जोड जेव्हा आपण करतो तेव्हा सर्व चांगल्या गोष्टींची जोड होते. म्हणून सद्गुरू सांगतात, सत्कर्म ही सर्वात श्रेष्ठ उपासना आहे, पण त्यासाठी आधी संतांची भेट होणे कठीण, पण त्यांची भेट झाली तर त्यांच्यावर विश्वास बसणे त्याहूनही कठीण असते. म्हणून नामाचे साधन विशेष आहे. आपल्या हृदयात अखंड नामाची ज्योत तेवत ठेवावी लागते.
त्यामुळे सतत आपल्या मनामध्ये नामस्मरण सुरू असायला पाहिजे. हे झालं ज्यांना पूजेसाठी वेळ नाही, ज्यांना पूजा करायची आहे पण त्यांच्याकडे वेळ नसतो, त्यांनी दिवसभर अखंड नामस्मरण सुरू ठेवा. आणि ज्यांच्याकडे स्वामींची पूजा करण्यासाठी वेळ आहे तर त्यांनी स्वामींच्या सेवेमध्ये कोणते मंत्र, कोणते स्तोत्र म्हणायचे आहेत की ज्यामुळे त्यांना त्या मंत्रांचा, स्तोत्रांचा लाभ होईल. आणि एका ताईंचीही मला कमेंट आली होती की सेवा करतेवेळी आपण कोणते मंत्र म्हणावे. तर आपल्याला जे सिद्ध मंत्र आहेत ते मंत्र आपल्याला रोजच्या नित्यसेवेमध्ये म्हणायचे आहेत. मंत्र हे आपण आपल्या गुरुकडूनच दीक्षेद्वारे घेत असतो आणि मग ते आपण त्या मंत्राचं आवर्तन करत असतो, रोज माळ जपत असतो, त्यामुळे ते सिद्ध होतात. गुरुकडून जर घेतलेले जे मंत्र आहेत त्या मंत्राचं जर आपण नामस्मरण करत राहिलो, जप करत राहिलो तर ते गुरुकडून घेतलेले जे मंत्र आहेत ते अगोदरच सिद्ध असतात. त्यामुळे ते आपण जेव्हा सिद्ध नामस्मरण करतो तर त्याचा लगेच फायदा, लगेच रिझल्ट आपल्याला त्या मंत्रांचा दिसून येतो. पण असेही काही मंत्र आहेत जे सिद्ध झालेलेच आहेत, जसे की ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्री स्वामी समर्थ हा एक बीज मंत्र आहे. नवार्णव मंत्र ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा पण बीज मंत्र आहे. हे मंत्र बीज मंत्र आहेत, सिद्ध केलेले मंत्र आहेत. तर या मंत्राचं पण आपण रोजच्या सेवेमध्ये पठण करू शकतो, माळ जप करू शकतो, ह्या मंत्राचं आपण नामस्मरण करू शकतो. तुमच्या मनामध्ये भगवान शंकराबद्दल खूप आस्था असेल, श्रद्धा असेल, तुम्ही त्यांची सेवा करत असाल, ते तुमचे इष्टदेव असतील तर तुम्ही रोज ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. परत तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. श्री स्वामी समर्थ हा मंत्र तर इतका प्रभावशाली आहे आणि इतक्या ह्या मंत्राचे इतक्या स्वामी भक्तांना अनुभव आलेले आहे की प्रचंड अनुभव आलेला आहे ह्या मंत्राचा. श्री स्वामी समर्थ एकदम साधा आणि सोपा, उच्चारण्यासाठी पण खूप साधा सोपा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. ह्या मंत्राचं जसजसं तुम्ही पठण कर, जसजसं तुम्ही माळ जपत जाल, रोज तुम्ही अकरा माळ जपा आणि मग बघा ह्या मंत्राचे चमत्कार किती तुमच्या आयुष्यामध्ये घडतात. तर हे पण आहे स्वामी समर्थांचं मंत्र श्री स्वामी समर्थ. नवार्णव मंत्र आहे ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. जर तुमच्या कुलदेवतेची तुम्हाला सेवा करायची असेल, तुम्हाला तुमचं कुलदैवत माहिती नसेल तर ह्या मंत्राचा तुम्ही जाप करू शकता. हे मंत्र जर तुम्ही म्हटलं तर हे मंत्र तुमच्या कुलदेवतेच्या चरणीच हे मंत्र पोहोचतं, ही सेवा कुलदेवतेच्या चरणीच पोहोचते, ज्या कुणाची कुठलीही कुलदेवता असू दे. तर ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचाही तुम्ही रोजच्या सेवेमध्ये माळ जप करू शकता.
रोजच्या सेवेमध्ये काय करू, हे करू का ते करू, आठ दिवस हे केलं, तीन दिवस ते केलं, तर असं नाही करायचं. जो मंत्र आपण म्हणतोय तो मंत्र सिद्ध होण्यासाठी लाखो आणि करोडोने त्याचं जप व्हायला लागतं, तेव्हा तो मंत्र कुठे सिद्ध होतो. मग आपण आठ दिवस करतो, पाच दिवस करतो आणि म्हणतो की ह्या मंत्राची एवढी ताकद आहे, ह्या मंत्राचे एवढे अनुभव येतात असे सांगतात आणि मी एवढे दिवस झाले करायला लागले तर मला काहीच ह्याचा अनुभव येत नाही. तर असं करू नका. जे तुम्ही एका गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं आहे ना, एक गोष्ट जी तुम्ही धरलाय ना, तर त्याला सोडायचं नाही. किती पण दिवस लागू दे, किती महिने लागू दे, वर्ष लागू दे, त्या गोष्टीवर तुम्ही ठाम राहा. एकच मंत्र कुठला पण निवडा आणि त्याच मंत्राचं तुम्ही जाप करत राहा आणि मग बघा त्या मंत्राचे अनुभव तुम्हाला किती येतात. आणि जे स्वामी भक्त आहे तर त्यांना माहितीच आहे की रोजचे तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप ही रोजची झाली आपली नित्यसेवा. तर ह्याबरोबरच मी तुम्हाला आणखीन एक स्तोत्र सांगणार आहे. तो स्तोत्र म्हणजे माझं वैयक्तिक अनुभव आहे त्या स्तोत्राबद्दल. खरं तर मला ह्या स्तोत्राबद्दल काहीच माहिती नव्हतं. स्वप्नामध्ये मला श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृताचं ग्रंथ दिसलं आणि मला कोणी तर असं सांगत आहे की बाळप्पा महाराजांचे तू स्तोत्र वाच. म्हणजेच याचा अर्थ असा होता की श्रीपाद श्री वल्लभ महाराजांचं जे ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये बाप्पन्नाचार्य महाराजांनी, बाप्पन्नाचार्य जे आहेत श्रीपाद श्री वल्लभ महाराजांचे आजोबा, तर त्यांनी एक स्तोत्र लिहिलेलं आहे, सिद्ध मंगल स्तोत्र. तर हे स्तोत्र त्या ग्रंथामध्ये आहे. तर स्वामींचा स्वामींचीच ती इच्छा होती की मी हे स्तोत्र आणि त्या श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृताचं पारायण करावं. तर तेव्हापासून मला हे सिद्ध मंगल स्तोत्र मी ऐकलं आणि जेव्हापासून मी ह्याचं पठण रोज करते, जेव्हापासून मी हे वाचायला चालू केलं, रोज मी याचे अकरा आवर्तनं करते. म्हणजे स्वामीच माझ्याकडून ते करवून घेतात. आणि एवढं विलक्षण तुम्हाला सांगू याचे अनुभव आहेत खूप म्हणजे खूप प्रचंड, आप म्हणजे शब्दात न सांगण्यासारखे ह्याचे अनुभव आहेत सिद्ध मंगल स्तोत्राचे. तुम्ही ह्याचा संकल्प घेऊन हे स्तोत्र तुम्ही पठण करून बघा, तुम्हाला नक्की याचा अनुभव येणार. आणि ह्या स्तोत्राचा माझा वैयक्तिक अनुभव आहे. ह्या स्तोत्राने मला खूप अनुभव आलेले आहेत, ते मी पुन्हा कधी तर तुम्हाला शेअर करेन. तर तुम्ही हे पण स्तोत्राचं आवर्तन तुम्ही करून बघा, पठण रोज करून बघा, संकल्प करा आणि मग ह्या सिद्ध मंगल स्तोत्राचं तुम्ही पठण करा. त्याबरोबर तुम्हाला जर मंत्र म्हणायचे असतील तर तुम्ही मंत्रही म्हणू शकता, स्तोत्र म्हणायचे असेल तर स्तोत्र पण तुम्ही नित्यसेवेमध्ये ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही रोजच्या सेवेमध्ये ह्या सेवा करू शकता. हे मंत्र तुम्ही रोजच्या सेवेमध्ये म्हणू शकता, स्तोत्रही तुम्ही म्हणू शकता. माझे जे अनुभव आहेत, आता मी तुम्हाला केवढं जरी सांगितलं तर तुम्हाला त्यावर विश्वास बसणार नाही. त्यासाठी तुम्ही स्वतः ते करायला पाहिजे, मग तुम्हाला ते अनुभव आल्यावर पडतील. तर व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.